नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजरवाड. वडीगोद्री येथे O B C भटक्या विमुक्त जाती जमाती चे आरक्षण बचाव आमरण उपोषण हे करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे दोघे पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे. त्यानिमित्त पंकजा ताई मुंडे हे त्यांची भेट घेतली आणि प्रकृतीविषयी जाणीव करून घेतली, परंतु त्यांची प्रकृती ही खालावत आहे. वंचिताच्या लढ्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही आहोत असेही पंकजाताई मुंडे यांनी त्यांना समज दिली आणि धीर देण्यासाठी तिथे त्यांनी भेट घेतली आणि सरकारला आणि नेत्यांनी त्यांच्या मागणीची तत्काळ दखल घ्यावी आणि त्यांचा सन्मान करावा व उपोषण सोडून द्यावे व न्याय द्यावा असे पंकजाताई मुंडे यांनी आपली भावना व्यक्त केली. त्यानंतर खरोखरच महाराष्ट्रामध्ये उपोषणाचं जसं की जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जशी सुरुवात झाली तशाच प्रकारे ही आरक्षण बचावासाठी ज्या ज्या कास्टचे किंवा ज्या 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 जातीचे जे लोक आहेत हे खरोखरच आपलंही आरक्षण बचावण्यासाठी अमर अमरण उपोषणाचा कार्य करत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.